Shri गणेशाय नमः. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की लीफ कसे ड्रॉ करायचे, बेसिक हेना लीफी इंट्रोडक्शन. चला तर बघूया. सुरुवातीला दोन पॅरलल लाईन्स हॉरिझॉन्टल मी ड्रॉ केल्या. Then तुम्हाला असे लीव्स ड्रॉ करायचे आहेत. लीव्स ड्रॉ करताना सुरुवातीला एक स्टॉक लाईन म्हणजे मराठीमध्ये पानाचा देठ आणि त्यानंतर तुम्हाला पानासारखा आकार असलेले लीव्स ड्रॉ करायचे आहेत. लीव्स ड्रॉ करताना तुमचा प्रेशर जो असेल तो low, medium, then again low हा असा प्रेशर तुम्हाला ठेवायचा आहे. लिहून घ्या, low, medium and again low. तर ह्या प्रेशरमध्ये जर तुम्ही लीव्स ड्रॉ केले तर तुमचे हे असे प्रॉपर लीव्स डिझाईन ड्रॉ होईल. आणि पहिली लाईन म्हणजे gulf line, gulf leaf vines ह्या नावाने देखील तुम्ही ओळखू शकता. ह्यामध्ये पहिल्या जी बॉर्डर लाईन आपण म्हणू शकतो याचा युजेस कुठे केला जातो आणि कसा एक्झॅक्टली करायचा याचा वापर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली जशी होती तशीच ही दुसरीसुद्धा आहे, बट त्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की फर्स्टमध्ये साईज ही लार्ज होती, बट सेकंडमध्ये आपण ड्रॉपी लिप्स असं त्याला म्हणू शकतो. त्याची साईज खूप लहान आहे आणि ह्याला तुम्ही टायनी वाईन्स किंवा टायनी लिफी बेल्ट ह्या नावाने देखील ओळखू शकता. लीफ जे आहेत म्हणजे जी पानं आहेत ती पानं पहिल्या आणि दुसऱ्या लाईन्समध्ये सेम आहेत, फक्त त्यांची साईज ही वेगवेगळी आहे. तर आता ह्याच पानांपासून एक नवीन डिझाईन कशी तयार करायची, तर एक पान आणि एक कवर लाईन, जी की कवर लाईन त्या पानाला प्रोटेक्ट करेल आणि प्रोटेक्टर म्हणून काम करेल. तर एक पान आणि एक लाईन अशा पद्धतीने तुम्ही ड्रॉ करू शकता. मग साईज तुम्ही मोठी किंवा लहान हे डिपेंड्स करेल की तुमच्या सराउंडिंग डिझाईन काय आहे किंवा तुम्हाला कसं डिझाईन करायचं आहे त्यावरती. आणि जसे आपण खालच्या बाजूला ड्रॉ केले तसेच आपण वरच्या बाजूला देखील करत आहात, बट स्पेसिंग जे आहे ती खाली मी जास्त ठेवलेली आहे आणि वरती ॲज कम्पेअर टू कमी ठेवलेली आहे, कारण की तुम्हाला दोन्ही गोष्टी कळायला हव्यात विथ कवर लाईन. ठीक आहे, तर याचा यूज कुठे केला जातो मी यूज पण सांगणार आहे तुम्हाला, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याचा जो यूज आहे तो बेसिक डिझाईनमध्ये किंवा ट्रेडिशनल डिझाईनमध्ये, एंगेजमेंट डिझाईनमध्ये आणि आज ह्या 1 2 3 आत्तापर्यंतच्या काढलेल्या बॉर्डर लाईन्स किंवा आत्ता जी चालू आहे ती बॉर्डर लाईन्स ह्याचा यूज तुम्ही फ्लोरल डिझाईनमध्ये किंवा हे डिवायडर किंवा बॉर्डर लाईन म्हणून देखील काम करू शकता किंवा सिंगल लाईन म्हणून देखील त्याचा यूज करू शकता. चौथी डिझाईन हा ए एडक्याचा याच्याशी संबंधित आहे. ए एडक्याचा मी काढून घेतलेला आहे आणि त्याचा फॉन्ट चेंज केलेला आहे, त्याची स्टाईल चेंज केलेली आहे आणि त्या स्टाईलच्या आकारामध्येच आपल्याला पानाच्या स्वरूपामध्ये ते काढायचे आहेत. Plus A plus cover line, A plus cover line, up आणि डाऊन अशा दोन्ही Up आणि डाऊन अशा दोन्ही पद्धतीमध्ये तुम्हाला ही काढता आली पाहिजे. सेम याचा यूजसुद्धा बॉर्डर लाईन, डिवायडर लाईन, दोन डिझाईनला विभागण्यासाठी याचा यूज तुम्ही करू शकता. त्यानंतर ड्रॉप्स, पाण्याचा थेंब. तर पाण्याच्या थेंबापासून तुम्ही तुमची एक वेल सुंदर अशी तयार करू शकता. तर त्याच्यामध्ये एक डॉट्स घेऊन त्याला कर्वमध्ये स्प्रेड करायचा आहे. प्रेशर जो असेल तो डॉट्स दिल्यानंतर तुम्हाला तो स्प्रेड करताना तुमचा जास्त ते कमी दाब असं मी तुम्हाला म्हणेल, जास्त दाबाकडून तुम्हाला कमी दाबाकडे जायचं आहे आणि असे सुंदर असे ड्रॉप्सपासून, पाण्याच्या थेंबापासून तुम्हाला पानं जी आहेत ती तयार करायची आहे. याचा यूज देखील डिवायडर लाईन, बॉर्डर लाईनमध्ये केला जाईल. तसेच तुम्ही फ्लोरल अरेबिकमध्ये देखील याचा यूज करू शकता, अरेबिकमध्ये देखील याचा यूज करू शकता. आता जी जी पानं आहेत ती एस शेपमध्ये कशी ड्रॉ करायची बघा. प्रत्येक वेळेस एस कर्वमध्ये तुम्हाला पानं ड्रॉ करायची आहेत. दाब जर सांगेन मी, सुरुवातीला कमी, मध्यभागी जास्त आणि शेवटी पुन्हा कमी. तर अशा एस साईजमध्ये ही जी पानं आहेत ती ड्रॉ करता आली पाहिजेत. वरती मी पानांची लहान साईज काढलेली आहे आणि खाली मी पानांची मोठी साईज काढलेली आहे, जेणेकरून तुम्हाला दोन्ही साईजमध्ये ही पानं काढता आली पाहिजेत. आणि जो फ्लो असेल किंवा जर तुम्ही कोणतंही जेव्हा पान ड्रॉ करताना तेव्हा ती व्हर्टिकल म्हणजे सरळ उभी उभी अशी तुम्ही काढू शकत नाही, कारण की ते कस्टमायझेशन असं म्हणतात ते चांगलं दिसणार नाही. त्यामुळे कोणतंही पान एस आकाराचं असू दे, ड्रॉप शेपचं असू दे किंवा डॉट शेपपासून तयार झालेलं असू दे, ए शेपपासून तयार झालेलं असू दे, ते तिरप्या लाईनीमध्येच तुम्हाला काढायचे आहेत, तर त्यांची ओव्हरऑल फिनिशिंग ही सुंदर येणार आहे. पाचवी, सहावी, सातवी डिझाईन आहे ती डॉट लीफ आहे. एक सिंपल छोटासा मायक्रो डॉट तुम्हाला डिझाईन करायचा आहे आणि त्याला पुढे फक्त पुश करायचं आहे. आणि प्रत्येक वेळी वाईन्स, वेल म्हणजे ही सरळ नसते तर ती अशी कर्व शेपमध्ये सुद्धा असते. तर दोन्ही प्रकारे तुम्हाला ही डिझाईन ड्रॉ करता आली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. पुन्हा आपण जे वरती बघितले 6 नंबर एस शेपमध्ये, बट ते सगळे हॉरिझॉन्टल एका सरळ रेषेमध्ये होते, तेच लीफ किंवा तीच पानं एस शेपची जी पानं आहेत ती पानं मी तुम्हाला कर्व लाईनमध्ये काढून दाखवत आहे. आणि जर दाब म्हणजेच प्रेशर जर तुम्ही बघाल तर स्टॉक लाईन पानाला, प्रत्येक पानाला कुठलाही पान असू दे, फक्त ड्रॉप लीफ सोडून कुठलाही पान असू दे त्याला देठ असणार, त्यामुळे एस शेप वाईन्स असं तुम्ही ह्या बॉर्डर डिझाईनला ओळखू शकता. आता जसं की मी स्ट्रेट लाईनमध्ये पण दाखवत आहे आणि प्लस कर्व लाईनमध्ये लाईक एस शेपमध्ये सुद्धा दाखवत आहे. तर इथे आपण अगेन ड्रॉप लीफ्स जे आहेत, फक्त तुम्ही इथे बघाल की ड्रॉप लीफ्सला देठ काढत नाही आहे. पानाला जे देठ असतं ते देठ ह्या ड्रॉप लीफमध्ये मी काढत नाही आहे. आता जे काढते ते डायरेक्ट काढते. आता जसं तुमचा शेप म्हणजे वळणदार नागमोडी जसा हा एस शेप आहे, ह्या नागमोडी एस शेपला अनुसरून तिथे ती पानं काढली गेली पाहिजे. आणि प्लस अरेबिकचा आपला जो फॉर्म्युला असतो, लेफ्ट आणि राईट आपण जसं बॅलन्स करत डिझाईन पुढे ड्रॉ करत असतो, त्याचप्रमाणे हे पानंसुद्धा एस शेपमध्ये काढताना लेफ्ट आणि राईट ह्या दोन गोष्टी इकडे तुम्हाला बॅलन्स करायच्या आहेत. प्लस स्नेक शेप वाईन्स ह्या नावाने देखील तुम्ही त्याला ओळखू शकता किंवा स्नेक शेप ड्रॉपी वाईन्स ह्या नावाने देखील तुम्ही त्याला ओळखू शकता. पुढे मी काही डायग्राम काढून घेतलेले आहे. पानाचा आकार तुम्हाला काढायचा आहे आणि एक कवर लाईन तुम्हाला द्यायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही काय करताय की पान तुम्हाला माहिती आहे, पण पानामध्ये खूप सारे व्हेरिएशन्स तुम्ही क्रिएट करू शकता. आता तुम्ही म्हणाल की हा शेप नक्की कुठला आहे, तर तुम्ही माउंटन शेप देखील याच्यामध्ये ओळखू शकता आणि almond mountain or almond vines ह्या नावाने देखील तुम्ही त्याला ओळखू शकता. माउंटेन जेव्हा आपला लीफवाला होता की पान आणि पानांचा यूज कसा करायचा, I think असं काहीतरी टायटल होतं त्या व्हिडिओचं, त्यामध्ये तुम्हाला पानं ही कशी ड्रॉ करायची आणि पानांमध्ये मी माउंटन शेपच सांगितलेला आहे किंवा अल्मंड शेपच सांगितलेला आहे. तर ही पानं काढून तुम्ही त्याला बोल्ड करू शकता चांगल्या प्रकारे. आता पुन्हा जसं की आपण सरळ लाईनमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला ती कर्व लाईनमध्ये, नागमोडी वळणामध्ये किंवा स्नेक शेपमध्ये सुद्धा मी त्यांना काढून दाखवत आहे. आता कवर लाईनबद्दल तुम्हाला तर आयडिया होती, पण अजून काय व्हरायटीज त्याच्यामध्ये आपल्याला कस्टमरला प्रोव्हाइड करता येतील, तर याच्यामध्ये नवीन असं आहे की हे मोराच्या पिसासारखं आहे पहिलं तर, त्यामुळे याला मी feathery leaf in S shape असं तुम्ही त्याला प्रोनाऊन्स करू शकता. म्हणजे इवन ओव्हरऑल सगळं A to Z information या नावामध्ये दडलेली आहे. आता तुम्ही म्हणाल फेदरी काय आहे, तर मोराच्या पंखाला जशी पिसं असतात त्या पिसांप्रमाणे आपल्याला हे डिझाईन करायचं आहे. एक तर तुम्हाला आयडिया मिळाली की लीफबद्दल तुम्ही कवर लाईनचं कॉम्बिनेशन करून तुम्ही डिझाईन करू शकता. आता नेक्स्ट वन ही आयडिया आहे की लीफसोबत तुम्ही हलक्याशा कर्व लाईन शेडिंग देऊनसुद्धा तुम्ही त्याला डिझाईन करू शकता, जेणेकरून ते फेदरीमध्ये कन्वर्ट होईल. ओके, जेव्हा तुम्हाला फेदरी लीव्स बनवायचे असतील तेव्हा तुम्हाला स्मॉल स्मॉल अशा शेडिंग लाईन्स तुम्हाला त्याच्यामध्ये ड्रॉ करता आला पाहिजेत. Then पुन्हा मी एक्स शेप घेतलेला आहे. आता जो ए फोर्थ वन याच्या बाजूलाच आहे तो तुम्ही बघू शकता. ही फोर्थ वन डिझाईन मी तुम्हाला फक्त एक स्ट्रेट लाईनमध्ये दाखवली होती, बट ती आता फेदरीमध्ये कशी डिझाईन करायची हे दाखवते. म्हणजे हा व्हिडिओ परिपूर्ण आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की सरळ लाईनमध्ये सुद्धा तुम्हाला ड्रॉ करता आली पाहिजे. तुम्ही एक आर्टिस्ट आहात आणि तुम्हाला एक्स शेपमध्ये किंवा स्नेक स्टाईलमध्ये सुद्धा तुम्हाला ते ड्रॉ करता आले पाहिजेत. तर ह्याप्रमाणे त्या ए शेपच्या दोन ए शेपच्यामध्ये फक्त मी फेदर्स जे आहेत ते ड्रॉ केलेले आहेत. Feathers means like soft curve line किंवा तो पान ज्या दिशेला जातो त्या दिशेला तुम्हाला हलकी हलकी लाईन्स जे आहेत ते ड्रॉ करायची आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ फार परिपूर्ण आहे आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा पूर्णपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने शिकण्याची ही एक बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. आता मी तुम्हाला थोडंसं काहीतरी वेगळं दाखवते जे की ओव्हरऑल याच्यात नव्हतं. अशी मी पानाचा माउंटेन शेप मी तुम्हाला प्रेफर करेन, दॅन सेकंड शेप अल्मंड मी तुम्हाला प्रेफर करेन. स्टॉक लाईन पानाचा देठ काढलेला आहे. त्यानंतर जसा पान जातो त्या पानाच्या दिशेला त्याच्या आतमध्ये लेफ्ट आणि राईट साईड दोन्ही बॅलन्स करत मी ही पानं जी आहेत एस शेपची ही ड्रॉ केलेली आहेत. आता तुम्हाला तीच पानं बोल्ड देखील करायची आहे. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला कळेल की वन साईड ही मोठी आहे ॲज कम्पेअर टू सेकंड साईडपेक्षा, बट हे पान आहे त्यामुळे ह्या पानामध्ये गरजेचं नाही आहे की दोन्ही साईड्सच्या इवन असायला हव्यात, एकसारख्या असायला हव्यात. आणि सेम मी ह्यामध्ये तुम्हाला काहीतरी फेदरी लुक क्रिएट करून दाखवणार आहे, जसं की पानं ड्रॉ करायची आणि त्याच्या आतमध्ये ना जसं की पानाच्या आतमध्ये शिरा असतात तर तसंच पानाच्या आतमध्ये शिरा इथे आपण ड्रॉ करतो, त्यामुळे ते खूप जास्त रिअलिस्टिक जे पान आहे हे पान तुम्हाला दिसेल. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्हाला, कसा वाटला म्हणण्यापेक्षा तुम्ही किती इम्पॉर्टन्स आहे या व्हिडिओमध्ये हे नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा आणि प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. Practice ही एक अशी गोष्ट आहे की ती तुम्हाला परफेक्ट बनवू शकते. आणि हे 13वी डिझाईन मी तुम्हाला दाखवलेली आहे की तुम्ही त्याच्यामध्ये जी शेडिंग केलेली आहे शिरा, तर शेडेड अल्मंड वाईन्स ह्या नावाने देखील तुम्ही ओळखू शकता. Thank you guys for watching this video. Video आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank.